हे थेळलं का आले आलं माहिती आता लावते का बा माता मला?
एक काम होतं बा.
ए तुमचं काम फाम मग करा. एक तर मी एकटीच आहो घरी. हा मा बुडा काही घरी नाही, तुम्ही मग या जा घरी.
हा मले बुड्या बरोबर नाही काम तिया बरोबरच आहे. तुले सांग नाही मले एक गोष्ट आहे बुवा. हा ऐकशील तर ऐक बुवा, दोन मिनिटं कसं दे मले. हा शांत राह फक्त दोन मिनिटं.
आता कोणते ढंगळे राहिले बापा? हा आता काय सांगणार मले? अजून करणार का काही कांड? हा बुडा एक तर घरी नाही. हा तुम्ही लवकर चालले जा बरं. किती खेप सांगू मी तुम्हाला? निघा आटून लवकर, मग या वाटलंच तर.
मला मी तुझ्या हात जोडतो, पाया लागतो लागलंच तर, पण दोन मिनिटं माया काय म्हणतो मी तर ऐकून घे ना. हा एवढी गडबड नको करू ना, बुडा घरी नाही, मी काय तुले काय दुसरं काही म्हणायला नाही येत. हा ऐकून घे हो माय. हा पाया लागतो मी, दोन मिनिटं दोन मिनिटं फक्त दे ना मले.
बापा रे आता काय हातपाय जोड्यावर बी काम आलं काय? हा की लाडी गुडी लावून मला फसवणार अजून?
काले फसू बापा कमला, तुले फसवत नाही ना बापा. हा फक्त दोन मिनिटं शांततेत ऐकून घे तू. हा तोंडावर बोट, हाताची घडी कर आणि ऐकून घे दोन मिनिटं फक्त. फक्त कान उघडे ठेव बा.
हाय लवकर लवकर बोला. एक तर मा बुडा येईन घरी, अजून पाहिन मला तुमच्यासोबत तर अजून मा बुडा मला हाणीन रट्टे. सांगा लवकर काय आहे तर.
कसं मा दोस्ताची डॅनीची हा परिस्थिती लय अवघड व्हायला आहे. फक्त मा एवढंच म्हणणं की एकदा फक्त तू त्या डॅनीच्या भेटीला चाल बा तटलो. हा एकदा दोन शब्द प्रेमानं बोल त्याच्याबरोबर. हा एवढं कर बा तू.
काऊन बा काऊन येऊ मी भेटायले? हा काऊन येऊ मी त्या थेरड्याले भेटायले? काही गरज आहे का बाई? थेरड्यानं माहित नाही का माझ्यासोबत काय केलं तर? हा तरी आलेच तुम्ही अजून तोंडवर करून मला सांगायले की चालतं ते भेटायले.
ते झालं अशीन ते भुलून जाय ना, पण आता त्याची परिस्थिती लय अवघड आहे. हो पागल सारखाच करून राहिला तो. कसं तू भेटली तर थोडासा तो शांत होईन बुवा. चालणं तटलो भेटायले विनंती करतो बा, तुझ्या पाया लागू का मी? मा दो मा दोस्त गडबड करून राहिला ना. हा चाल बा तेवढे कमले, एवढे उपकार कर बा मावर.
ते थेरडं पागल हो की पिसाल कुत्राच आहो त्या थेरड्याले. हा मला काही सांगू नका, तुम्ही निघा बरं हटून लवकर. तू गोडी गुलाबीनं मला फसून टाकसान आणि अजून काही करसान काय? तुमचे मला माहित आहेत ना काय कांड असतात तर. तुम्ही दोघंही थेरडे तसेच आहे. निघा बरं, निघा हटून लवकर. मला काही सांगू नका त्या थेरड्याचं, लवकर निघा तुम्ही.
ते हात जोडून विनंती होती बा, कसं तो डॅनी बिमार आहे तर तटलोक चाल बा, तुझ्याच नावाचा जप करून राहिला आणि तो कमला कमला डार्लिंग येऊ बा येऊ आली गावं भेटली गावं असाच करून राहिला तो. चाल बा तेवढं. हा दोन शब्द बोलणं त्यासोबत प्रेमाचे का आता काय काय होणार आहे का? तो काय तुला धरणार आहे का तो बिमार माणूस?
मला काही सांगू नका बरं, चुलत घाला त्या बुड्याले. त्या बुड्याचं मला काहीच सांगायचं नाही, अजिबात नाही सांगायचं. हा ते बुडा मा मस्तकात बसेला एकटं. निघा तुम्ही हटून लवकर.
कमले कसं तुला आता आदलं प्रेमान समजून सांगितलं म्या, आता याच्या पुढे जर काही झालं तर आपल्याला सांगू नको बरं, आपल्या हात वर आहे. ह तो कधी नटीसा डॅनी आणि कधी तुला दाबीन याची काही गॅरंटी नाही बरं, सांगून राहिलो मी. हा ज्या गोष्टी प्रेमानं होतात त्या गोष्टी प्रेमानं करायच्या, दादागिरी करशील ना तो गडी काही सुतार नाही बरं, हे ऐकून घे तू आता.
म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? धमकी देऊन राहिले का मला? हा?
की नाही जे आता जे काय करायचं तो डॅनीच करीन आता. हो डॅनील तुलाही पटेलास. हो डॅनी कधी दाबीन तुला आता काय याची गॅरंटी नाही. लक्ष ठेव फक्त आता, सावध राह तू जराशी. हो बस त्या कार्यक्रमात आहे आता, चाललो मी आता.
काय माय बाई हे थेटगं काय बोलून गेलो माय बाई. हा खरंच येईन का तो बुडा? हा दाबीन का मध्ये आता का डबल तेच घडवते का बापा कहाणी आता?
अरे हो हे तोंड कोण पडेल आहे तुझे? हा आता खुश राहायचं आहे तसा नाराज नाराज नको राहायचं जाऊ बा. कधी पाहिलं का तुझ्या तोंडावर बारा वाजेल असतात बा.
मा तोंडावर बारा वाजतील नाही तर काय तर गड्या हो, मला कोणतं सुख आहे रे बाबा. मी तर चोवीस तास टेन्शन मध्ये या. एक तर माझी बायको बाबा नाही ना, कधी ज्या बुढेच्या मागं जाईन पाहून काय सांगता येत नाही.
गेली तर गेली सायाची दुसरी, तू काय विचार करून राहिला बे? आणि स्वतः टेन्शन घेऊन राहिला फालतू पागल फागल झाला गोळ्या घ्या लागतील तुले. हेमाले कामं नको करत जाऊ गळ्या. गेली तर गेली सायाची.
हो रे या वयात देते मला कोणी. हा हेच तर बड्या बाबा मुश्किल ना भेटली मला. हिचे हातपाय जोडा लागले तर हिनं माझं लग्न केलं आणि हे नव्हती भेटत मला तर.
काय गळ्या टेन्शन घेत राहते बे, जाऊ दे बे, टेन्शन सोडून दे. चालतं काय एक एक क्वार्टर मारून येऊ आणि कसं टेन्शन हलकं होते दिमागाचं. तू कसं बा एवढं टेन्शन न घेत जो गळ्या, कसं तू म्हणशील तर येऊ मारून मग आपण.
ठरू नाही पेत्री गड्या कमलीला वास येते ना, मग ते सायाची जोई येऊ देत नाही मला, माई गुंडी फसते ना मग. आता कसं पेल नाही तर कसं काही बी मग जमते, पेलो की नाही मग तर ते अशी दूरच उभी करते मला. हा पाण्याला गिलासही देत नाही मग हाती तर.
बुडे बा बुडे बा हो.
अरे हो, काय काऊन आवाज देऊन राहिला तू?
अगं सोडू नका ना, होईन ना वाळग्या धिंगाणा. हा इकडे येऊन काले बसता तटीच बसत जा ना बाजीवर, कसं घोर होईन बरं. काय धिंगाणा होणार आहे? आम्हाला गप्पा गोष्टी मारू देत नाही तू. काय धिंगाणा होणार आहे? हा हा पाईपलाईन फुटली की मग समजीन तुम्हाला. हा हा अजून तुम्हाला कसं अनुभव कमी आहे, आमचं गावले बेकार आहे बरं. कसं बुडे बा कसं लक्ष देत जा, वाळग्यातच बसे राहत जा तुम्ही.
चाय गळ्या महाराज, म्हणून मी कसं इकडे तिकडे येत नाही बसायला. हा वाडग्याची गाड नाही सोडा लागत मला, तटीच बसा लागते त्या बाजीवर, नाही मग तिकडे घोर होते. हा एखाद्या दिवशी घेऊन जाईन कमलीले कोणी आणि बसा लागेल मग मला चोयत, असं काम आहे. म्हणून मी तुला म्हणून मी भेटायला येत नाही.
झालं रे पोरे, कोण तोंड वाचून आला तू? कोणती पाईपलाईन फुटते रे? या टाकल्या बुड्या लक्षात आलं ते काय म्हणणं आहे मायाचं. कसं बुडे बा इकडे तिकडे कसं फटकू नका तुम्ही. कसं कमला बुडे लय लोक तपेलात बरं. हा कद्या कोण्या दिवशी त्या बुडीले घशात घातल्या देईन काही सांगता येत नाही बरं. कसं डॅनी गावात येला आता लक्ष ठेवा जरासं. आता वावरात दाबली आता घरात दाबीन बरं बुडा, बेकार आहे ना.
महाराज मला हे टेन्शन आहे सांगतो आता कोणा कोणाले पहा. हा इकडे आलं तर तिकडे पाप आहे बरं. हात लाईन तो डॅनिया येऊ तर ते त्याला हात पाय मोडतो मी त्याचे.
मागे जो हिसका दिला बुड्यानं तो काय भुलले काय तुम्ही? हा तुम्ही इकडे तिकडे जायला तर बुड्यानं वावरात दाबली ना, आता तुम्ही अटी बसेल आहे तर वाळग्यात दाबीन बरं बुडा. कसं इकडे तिकडे फटकट नका जात जाऊ. सांगणं मा काम आहे, ऐकणं नाही ऐकणं तुमचं काम आहे. हा, जातो मी, राम राम.
थांबणार रे हो पोऱ्या, असं आहे गड्या, मला कुठे फटकता येत नाही, तिच्या लक्ष ठेवा लागते मला. ह तिले कोण उचलून नेईन काही गॅरंटीच नाही आहे. चाले बा मी येतो बा. हा इकडे बसलेल्या का गप्पा मारत तिकडे वाया चाललं जाईन माझ्या सारं.
बापा जाय, ते मागे मोठं संकट आहे गड्या, जाय बरं लवकर वा, काय तर निपट बापा ते.
बापा काय करतं, मोठं बेकार नांदा बा, राखणच राहा लागते मला. ह मी आता कसं राखण्या कुत्राच व्हायला, त्या बुडीचं नुसतं राखणच करावं लागते मला. चालेल बापा ये तुम्ही.
आता या म्हसाळे चारा पाणी झालं असेल तर कसं ते पराठी उपटायला जाय बा, तेवढं काम करा आता. आणि जरा मग या दोनशे रुपयाच काय काय करून घेता माझोडून. हा या मसाल्याला चारा पाणी करतो, यायचं दूधही काढतो, दूध इक्याली नेतो आणि आता वावरात पराठी उपटायला जातो. पुरं दोनशे रुपयात तुम्ही मा रगत पेन लावलं, तुमच्या कामाला चाल नाही पुरत. हा हे झालं की ते, ते झालं की हे. काय बे झाटूक मुटूक काम नाही का, हे काय काम आहे म्हणतात काय का? मसाल्याला चारा पाणी काय करणं, उटाळा टाकणं हे काय काम आहे का? हा पहा मग कसं धुपूट पडते मग समजते तुम्हाला. ह ते कसं बोलायला सोपी असते पण करायला भारी जाते बरं. हा, मा मला माहित आहे नाही रे, मला काय आता माहित रे. हा हे कसं काम असते तर सोपी आहे की भारी आहे म्हणून. आता मी कसं अमेरिकेची पैदास माई. हा आता आलो नाही मी भारतात, काही दिवस झाले थोडेसे, मला काय आता काही माहित बापा, सारं उठापुटार तोच घेऊन राहिला. नाही अशी कणकण नका लावत माग. हा फालतू आले गेले या टिपरू सुरू करून देता, मा मनान मी काम करतो. हा मला काही तुम्ही राजा शिकवत नका जात बरं घडी घडी असं कर तसं कर. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ काय अरे बा तू आता? काहीच नाही बापा, मा आबाच मा आबा पिसाड्यासारखाच करून राहिला. कमला बुडी कमला बुडी बसवून राहिला, बुडीशिवाय गमूनच नाही राहिलं बुड्याले. झपी ते कमला बुडीच नाव घेते, उठला काही कमला बुडीचंच नाव घेऊन राहिला. काय करू मला काही सुचून नाही राहिलं राजा. आता कमला बुडीच नाव घेऊन राहिला काय बुड्याचा जीव गुतला भाऊ कमला बुडीत. कमला बुडी शिवाय गमत नाही बुड्याले आता. <laughs> मारलेलं काय बुड म्हणा हात जोडा रे बापा, काय अशीन तसं बा हे बुडले का. आता या वय ते कमला बुडी नाव घेऊन राहिला. हा आता सोडलं म्हणा, मार खाल्ला ना तिच्यासाठी. हा तरी काय सुधारलं नाही बुड, कमला बुडीच पाहिजे बुड्याले. आणि बाचट लोक समजून सांगा ना त्या बुड्याले कसं अजून फालतू आफत बा घरात. हा पहिलेच तर मारलं त्या कमला बुडी या नवऱ्यानं, अजून त्या बुडीचंच नाव घेऊन राहिला बा बुडा. तर काय समजून सांगू मी त्या बुड्याले? समजून सांगून समजते का तो बुडा? हा त्या बुड्याले व्हायला प्रेम कमला बुडीवर. हा आता नाही समजत तो बुडा, त्या बुड्याला कसं बुडीच पाहिजे आता, तर तो बसर जाईन बुडा, नाही तसं काही मेळ येत नाही आता. आता काय करा सांगा ना तुम्ही. हा उठल्या बसल्या नुसतं कमला बुडी चालू आहे मा घरी. हा प्रेम झाला दादा, ते बुडी ऐकते काय? ते बुडी येते का मा घरी? हा सांगा ना तुम्ही. हा त्या बुड्याचं सुतळलं नाही पाहिजे ते बुडी.
ते गोल गोळावीन बोल बापा त्या बुडी सोबत आणि बुडी कसं बुड्याची आणि बुडीची भेट घालून दे एकदा. कसं एका ठिकाणी बसले ते की मग कसं पद्धतशीर लाईनवर येईन बुड्याची गाडी. कारण तशी काही गाडी गाडी लाईनवर येत नाही बुड्याची. आता बुडा बुडीच्या नावाचा जप काही सोडत नाही. हा शांताराम भाऊ, सर्वे देखत भेट की एकांतात भेट आहे मग त्याची? हा कशी भेट घालून द्या बा त्याची. गावा देखत ह गावाच्या समोर बसायची ते आणि भेट घालून द्यायची. अबे झांबल थुत्र्या, हा तुझी बायकोन तू काय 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 गावासमोर बसत काय? हा हेमाळ्या काय त्या बुडा बुडीला कसं एकांत पाहिजे भाऊ. एक खोली द्यायची त्याले आणि गप्पा मारू द्यायचे. काही फुसला आणि ते बुडी घेऊन ये आता. तसा काही मेळ येत नाही ते आबाचा, नाही तर मग बुडा गेला कामातून समजून चाल तू. पागल होते बुडा आता. बरोबर करतो मी ट्राय, काय होते तर. हा पाहतो बा काय म्हणते आता. बुडी तर जातो बाबा, तिची हातपाय जोडतो मी आता. काय करा आता, आबासाठी तर तेवढं करावंच लागेल आता. मा आबा सटकीन पागल झाला तर अजून बाबा घोर कोठेच ना मारो लोकायले. कमला बुडी कमला बुडी बसणार राहिला बुडा. हो, जाय लवकर जाय. मारलेला का म्हातारा झाला बुडा, पण अजून काही काही सो सोय गेली नाही बुड्याची. हा बुडी पाहिजेच बुड्याले. होय, शांताराम भाऊ कसा आहे तर बुडा अजूनही रगेला आहे आणि तुम्ही राजा. हा तुमचे राजा काही काम आहे माझे. काय माणसं आहे राजा तुम्ही. घ्या ना जरा त्या बुड्याची गुण. हो ढोलकी सारखे वाजवतात ना मग लोक, असे लोफर कामं गेले की हा त्या बुड्यासारखा मार खातो मग गावात. हो बापा तुमच्याशी बोलायला नाही पुरत. हो हो बोलू नको. हा चाल निघ उठून लवकर, पराठे उपट्याला जा. उपट्याला सांगते मला तो. हा मी हाटा जातो पराठे उपट्याले फुपट्याले. हाय बे दोनशे रुपयात काय काय सारा गावाचं काम करून घेतो का? फक्त मसाले पाणी पाच देईन, दूध काढत देईन. हा मी नाही मी नाही जात पराठे फराठे उपट्याले. पोरगं जाणारच नाही ना पराठे उपट्याले. त्याच्या मागं मागं जा लागेल मला, कुकडे जायचं पास लागेल आता. अरे त्या ढॅनीनं काय बुडी वावरात दाबवली तिकडे? त्या बुड्यानं दाबली ना बुडी तर आपल्याला सांगितलं नाही ना. आपण गेलो असतो ना पायाले पायाले भेजा मजा आलीच ती. ह कँग कँगच केलं असेल बुडीन तडीचा. म्हणलं का मेळ हुकला का आपल्याला माहित पाहिजे होते का काही ना काही सुगा पाहिजे होता. आपण गेलो असतो बुड्याच्या मागं की बुडा काय करते म्हणून, कसं करते आणि बुडी काय करते म्हणून. आहे की नाही? हा पायाला भेटलं असतं ना. बुड्याले एवढ्या वयात बरं दाबा वाटलं बा बुडीले. हा बेजाच बुडा बावन आहे रे. हा पण अरे सात बावन आहे बुडा. हा अजूनही बाबू बदत नाही कोणाले. लय खतरनाक म्हणतात तो बुडा. हा सट सट वय वयच करते. अं, बुड्याच्या लय होत्या म्हणतात अशा. जरा बुड्याची डबल कुठे ना कुठे फिल्डिंग लावून द्या आणि बुड्याची शूटिंग करा आपण. हा आणि साऱ्या गावात साऱ्या लोकायले दाखवा की बुडा किती पॉवरफुल आहे तो. <laughs> आहे की नाही? चालते की नाही मग? हा लावता का बुड्याची शूटिंग कुठे? कोणती बुडी थांबलत बापा आणि कुकडे शूटिंग लावतो बुड्याची? हा बुड्याले तर एकच बुडी पटेल आहे, कमला बुडी. हा दुसऱ्या कोणाला भाव नाही देत बुडा आता. हा.
हो झामलट हो. काय रे काले काय करून राहिले तुम्ही इकडे? चाला न तिकडे. बुडा पागल झाला ना. कमला बुडी कमला बुडी बसणं राहिला बुडा. ह बुड्याला बुडी भेटल्याशिवाय चैन नाही. हा? बुडा पागल झाला. अरे काही बोलू नको रे बाबा. अरे बापा आताच तर बुड्या घरी जाऊन आलो मी. कमला बुडी कमला बुडीच कोण आला. कमला डार्लिंग येव येव डार्लिंग अशी करव डार्लिंग मी आलो व तुझी आठवण येऊन राहिली हो मले. असाच करून आला बुडा. हो बुडी शिवाय बुड्याला करमून नाही राहिलं. झपीत बी बोलून राहिला. हा उठला की तेच बोलते. झपत चालू आहे बुडीचा. <laughs> मार का हा बुडा म्हणून हात जोडा रे बापा. हा तेवढा मार खाल्ला तरी हा येऊनच राहिली बुडीची आठवण बुड्याले. काले हो then मग त्या बुडा बुडी भेट घालून अन्न मेळ द्यायचा. काय ले का माणूस आज तू बुड्याला आठवण येऊन राहिली का आणि तू सेटिंग नाही लावून आला बुड्याची. असा बे काल्याला का तू? हो खायला लावल मार तो टकल्या बुडीचा नवरा दात खाऊन जाय. हा सेटिंग लाव म्हणते तू बुड्याची. हा बुड्यासाठी मी मार खातो मग मी डोक्यात हलका पडतो. हा बुडा डोकं झोडते नुसतं दुसरं काहीच नाही. हा ते बी उलटा टांगून मारते. अंगड हो बुडा काय काय म्हणून राहिला ते तर ऐकू आपण. हा कमला डार्लिंग काय काय म्हणजे काय काय शब्दात बुड्या डिक्शनरी मध्ये तर चाला ना. आता काही जाऊन फायदा नाही. त्या झाबरून कुलूप लावून घेतलं बुडा कोंडेला अंदर. हा आता कोणाला जायला जाणच नाही अंदर. साल्या काल्या मग तर तू आम्हाला फोन तर करताले का? आम्हाला पाहायला भेटलं असतं ना बुडा कसा करते तर डार्लिंग डार्लिंग. हा, काय ले का हेंबळातले का तू? हा काय ले का माणूस आज बेले का तू? चालता काय बुडीचं बुडीला सांगून आपण की बा तो डॅनी बुडाला आठवण घालून आला बा तू. हा? कमला डार्लिंग कमला डार्लिंग करून आला तुले. सांगा मग सांगून बुडीले. बोलणार आहे भाऊ तुले बोला लागेल मग काले आपण त्या माग मागे येतो आपण. अरे पुण्याचा काम आहे बाबा हो कोणी बोलीन लागलं असतं पण चला हा, बुडा बुडीचा मेळ आणून देऊ ना. इकडे हो, चला बरं झटकन.
कमला कमला डार्लिंग आली का हो तू? आली का? बस ना माझं बस ना, ये ना ये ना बस ना. हा डोक्यात हात फिरू बरं माय, डोक्यात हात फिरू बरं. कमला कमला भाऊ बबने सटकला गड्या बुडा. कमला कमलाच करून राहिला गड्या. बुडील काही सोडत नाही गड्या हा बुडा. दुरुस्त झाला की बस बजेट आहे बुडीचा.
काय खरं नाही रे गडा बैक लागला डॅनी आता बुडी बुडी बुडीच करून राहिला बुडा.
कुठे बा कुठे बा हो उठा ना हो, आम्ही आलो ना तुम्हाला पाहायले. कमला आली का? कमला आली का? कुठे हवं तू? कुठे हवं तू? ये ना ये ना माझं बस ना तू ये ना.
बुडे बा कमला बुडी नाही हो बापा, मी आहे बबन Shivlal, आम्ही दोघं सांगा तुम्हाला भेटेले. उठा बसा.
Shivlal मा मेळ आणून then गळा. कमलीला आणणं वाटलो मला बोलायचं आणि तिच्या बरोबर. हा मला करमून नाही राहिलं गळा. कर रे गळा काही ना काही. Shivlal Shivlal मेळ आण गळा माय काहीतरी. बुडे बा आणतो तुमचा मेळ. जरा शांतता ठेवा बा, तुम्ही गडबड करू नका. गडबड केली की नाही वाया जाते काम सायाचं. हा एवढी घाई नका करत जो तुम्ही. आणतो तुमचा मेळ.
खरंच आणतं का बा शिवल्या मेळ तू? खरंच आणतं का बुड्याला मेळ?
हा काचा काय बबन्या मेळन फेड आणणं बिया बुड्याचा आपण. हा, पण कसं म्हणा लागून राहिलं त्या बुड्याली. चाल गळ्या तिच्याशिवाय मला करमून नाही राहिलं गळ्या, तिची आठवण लय मला येऊन राहिली. हा काय ना काही मेळ आण गळ्या, आणणं तिला आटलो. हा तिच्याशी गप्पा मारतो ना मी, दुसरं काही नाही करत काय मी, फक्त गप्पाच मारतो. अन्न एव एवढा मेळ आण बा माया डार्लिंग, मला गमूनच नाही राहिलं हो, येणं हो तू येणं. हो Shivlal तेवढं काम कर गड्या आपलं. वा तुम्ही आहे की नाही आता शांततेत झोप घ्या तुम्ही. हा, मी आणतो कमला बुडीले. हो अटीच आणू ना की बाहेर कुकडे जाता मग भेटायले की तिकडे आणू कुठे बाहेर?
हे घरी चांगलं वाटते का का Shivlal ते वाडग्यातच घेणं बुड्याले, वाडग्यात बरोबर बसतात मग दोघं जण ते गप्पा मारत का बुडे बा.
बळे हो चाला बरं वाडग्या लोक न्या बरं मला, मी येतो वाडग्यात येतो ना तर असा बोलतो बापा त्याच्यासोबत गप्पा मारतो मी. चला बापा. हा बबन्या तू खरं बोलून आला काय, चाल गड्या तिकडेच येतो मी. बुडे बा ऊन तपून राहिलं ना, ऊन किती आहे वाडग्यात का मरता का? अटी पंखा मंखा तरी आहे राजा, गरमास करते वाडग्यात तरी काही खरं नाही. मी बुडीले अटीच आणतो. हा अटीच काय गप्पा मारा तुम्ही मारा. हा वाडग्या फाडग्याचं काही टेन्शन घेऊ नका, तिकडे काही येऊ नका गड्या. मी येतो ना वाडग्यातच येतो ना. हा हा अटी काही नाही मला उन्हाचं आणि फुनाचं घामा फामाचं काही टेन्शन नको घेऊ तू, मी येतो ना, मला फक्त कमलाला भेटणार. बुड्डे बा तरी भुशीचं कुठं भरेल आणि मी फालतू अंग खाजून नाही तुमचं, ऊन तपून राहिला तर कर. हा हा तू बोलणं होणार नाही, खाजूवाच लागेल तुम्हाला फालतू. कसं मी अटी जाणतो बुडीले. हा अटीचा कसं थंडगार वातावरण आहे बिलकुल. हा जाऊ मग मी आता आणतो मग बुडीले. बरोबर तू म्हणशील तसं. हा, घेऊन ये मग लवकर घेऊन ये बुडीले. हो हो बुडे बा आणतो मी. चालेल गड्या बाबा, चाल बरं.
अरे बा चाल.
चाल आण रे बाबा मेळ आण रे बा, काही ना काही आण तिली भेटायला बापा, मला करमून नाही राहिलं ना.